आ मानवातील लैंगिक प्रजनन. आता यामध्ये त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आता आपण बघूयात. रासायनिक नियंत्रणाद्वारे कोणकोणती संप्रेरके मानवी प्रजनन संस्थेची कार्य नियंत्रित करतात? पीयूषिका या अंतःस्रावी ग्रंथीमधून एफ एस एच व एल एच ही संप्रेरके तयार होतात. एल एच हे संप्रेरक पुरुषांमध्ये I C S H अशा नावाने ओळखले संबोधले जाते. त्याचे कार्य पुरुषांमध्ये वेगळे असते. आणि टेस्टोस्टेरॉन हे वृषणातून स्रवणारे संप्रेरक पुरुषा पुरुषत्वाला कारणीभूत असते. इस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन ही अंडाशयातून स्रवणारी संप्रेरके स्त्री शरीरातील बदल व मातृत्व नियंत्रित करतात. पुरुषांमध्ये व स्त्रियांमध्ये कोणती संप्रेरके वयात येतानाचे शारीरिक बदल घडविण्यास कारणीभूत असतात? पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन आणि स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन. लग्नाच्या वेळी मुलीचे वय किमान अठरा व मुलाचे वय किमान एकवीस वर्ष असावे या कायद्याचे महत्त्व काय? मुलीच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत तिची शारीरिक वाढ पूर्ण झालेली नसते. मानसिक व शारीरिकदृष्ट्या ती सक्षम नसते. लग्न व गर्भधारणा या बाबी तिच्यासाठी योग्य नसतात. मुलीचीही शारीरिक वाढ एकवीस वर्षापर्यंत पूर्ण झालेली मुलाचीही शारीरिक वाढ एकवीस वर्षापर्यंत पूर्ण झालेली नसते. म्हणून लग्नाच्या वेळी मुलीचे वय किमान अठरा व मुलाचे वय किमान एकवीस वर्ष असावे असा कायदा आहे. अनुवंशिकता व परिवर्तन या पाठामध्ये आपण पाहिले की पुरुषांमध्ये एक्स वाय ही लिंगे लिंग गुणसूत्रे असतात, तर स्त्रियांमध्ये एक्स एक्स ही लिंग गुणसूत्रे असतात. या लिंग गुणसूत्रांमुळे स्त्री आणि पुरुषांच्या शरीरांमध्ये विशिष्ट अवयव असलेल्या प्रजनन संस्था तयार होतात. पुरुषांमध्ये वाय गुणसूत्र वेगळे असते, तर एक्स हे गुणसूत्र स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही असते. म्हणजेच वाय गुणसूत्र फक्त पुरुषत्वासाठी कारणीभूत असते, तर एक्स स्त्री स्त्रीत्वासाठी. मग पुरुषांमध्ये एक्स गुणसूत्र कशासाठी असते? आता आपण मानवी प्रजनन संस्था कशी असते व तिचे कार्य कसे चालते याचा अभ्यास करूयात. आता इथे मानवी पुरुष प्रजनन संस्था ही इथे आपल्याला त्यांनी ह्या आकृतीमध्ये दाखवलेली आहे. तर आता तिची आपण आता माहिती करून घेऊयात. तर मानवी पुरुष प्रजनन संस्था म्हणजे वृषण म्हणजे टेस्टीज, हे वृषण आहे इथे दाखवलेलं. विविध वाहिन्या, नलिका आणि ग्रंथी मिळून तयार होते. वृषण उदरपोकळीच्या बाहेर वृषणकोशामध्ये असते. वृषणामध्ये असंख्य शुक्रजन नलिका असतात. त्यामध्ये असलेल्या जनन अधिस्तराच्या पेशी अर्धसूत्री पद्धतीने विभाजित होऊन शुक्रपेशी तयार करतात. तयार झालेल्या शुक्रपेशी विविध नलिकांद्वारे पुढे पाठवल्या जातात. त्या नलिकांचा क्रम वृष जालिका, अपवाहिनी, अधिवृषण, शुक्रवाहिनी, स्खलनवाहिनी, मूत्रजनन वाहिनी असा आहे. शुक्रपेशी जशा जशा एका वाहिनीतून पुढच्या वाहिनीत ढकलल्या जातात तसतसे त्यांचे परिपक्वन होऊन ते फलन करण्यास पात्र बनतात. शुक्राशयाचा स्राव स्खलन ग्रंथीमध्ये स्रवला जातो, तर पुरस्थ ग्रंथी आणि काउपर्स ग्रंथी त्यांचा स्राव मूत्रजनन वाहिनीमध्ये स्रवतात. हे स्राव आणि शुक्राणू मिळून रेत म्हणजे वीर्य तयार होते. हे रेत शिश्नाद्वारे बाहेर सोडले जाते. मानवी पुरुष प्रजनन संस्थेमध्ये मूत्रजनन वाहिनी, पुरस्थ ग्रंथी, वृषणकोश व शिश्न वगळता उर्वरित सर्व अवयवांची एक जोडी असते. आता मानवी स्त्री प्रजनन संस्था इथेही आपल्याला दाखवली त्यांनी बघा. स्त्री प्रजनन संस्थेमध्ये असणारे सर्व अवयव उदरपोकळीतच असतात. त्यामध्ये अंडाशयाची एक जोडी, अंडनलिकेची एक जोडी, एक गर्भाशय आणि एक योनी यांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त बार्थोलिन्स ग्रंथीची एक जोडी असते. साधारणतः प्रत्येक महिन्याला एक अंडपेशी आळीपाळीने एकेका अंडाशयातून उदरपोकळीमध्ये सोडली जाते. अंडनलिकेच्या टोकाचा भाग नरसाळ्यासारखा असतो. त्याच्या केंद्रभागी एक छिद्र असते. त्या छिद्रातून अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करते. अंडनलिकेच्या आतील पृष्ठभागावर रोमक असतात. हे रोमक अंडपेशीला गर्भाशयाकडे ढकलतात. युग्मक निर्मिती. शुक्रपेशी आणि अंडपेशी ही दोन्ही युग्मके अर्धसूत्री विभाजनाने तयार होतात. पुरुषांच्या वृषणामध्ये यौवनावस्थेपासून पुढे मरेपर्यंत शुक्रपेशी तयार केल्या जातात. स्त्री भ्रूणाच्या जन्मावेळी त्यांच्या अंडाशयात दोन ते चार दशलक्ष इतक्या मोठ्या संख्येत अपक्व अंडपेशी असतात. तथापि स्त्रीच्या अंडाशयात मात्र यौवनावस्थेपासून पुढे रजोनिवृत्तीच्या वयापर्यंत साधारण पंचेचाळीस वर्षे दरमहा एका अंडपेशीचे परिपक्व होऊन तिचे अंडमोचन होते. स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य परत्वे थांबण्याला कार्य वयपरत्वे थांबण्याला रजोनिवृत्ती म्हणतात. साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास वर्षांदरम्यान स्त्रीच्या शरीरात प्रजनन संस्थेचे कार्य नियंत्रित करणाऱ्या संप्रेरकाचे स्रवणे विस्कळीत होते किंवा थांबते. यामुळे रजोनिवृत्ती येते. आता फलन. शुक्राणू व अंडपेशी एकत्र येऊन युग्मनज तयार होण्याच्या प्रक्रियेस फलन म्हणतात. मानवामध्ये फलनाची प्रक्रिया शरीरांतर्गत होते. समागमावेळी स्त्रीच्या योनिमार्गामध्ये रेतस्खलन होत केले जाते स्खलित केले जाते. रेतातील काही दशलक्ष संख्या असलेले शुक्राणू योनिमार्गे गर्भाशय, अंडनलिका असा प्रवास करतात व त्यातील एक शुक्राणू अंडनलिकेमध्ये असलेल्या एकमेव अंडपेशीचे फलन करते. यौवनावस्थेपासून रजोनिवृत्तीपर्यंत दहा ते सतराव्या वर्षापासून पंचेचाळीस ते पन्नासाव्या वर्षापर्यंत दरमहा एक अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडते, म्हणजेच रजोनिवृत्ती पर्यंत दोन ते चार दशलक्ष अंडपेशी, साधारणतः फक्त चारशेच अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडतात. उरलेल्या सर्व अंडपेशी ऱ्हास पावतात. इथे ही फलनाची आकृती दाखवलेली आहे आणि रजोनिवृत्तीचे वय जवळ येतानाच्या शेवटच्या काही वर्षात अंडाशयातून बाहेर पडणाऱ्या अंडपेशी चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या असतात. त्यांची विभाजनाची क्षमता कमी झालेली असते, त्यामुळे त्यात अर्धसूत्री विभाजन व्यवस्थित पूर्ण होत नाही. अशा अंडपेशी जर फलित झाल्या तर त्यापासून तयार होणारे अपत्य काही व्यंगासहित, जसे की डाऊन सिंड्रोम, संलक्षण जन्माला येण्याची दाट शक्यता असते. विकास व जन्म. अंडनलिकेमध्ये फलनानंतर तयार झालेल्या युग्मनजाचे अनेक वेळा सूत्री विभाजन होते व त्यापासून भ्रूण तयार होतो. या दरम्यान त्याचे मार्गक्रमण गर्भाशयाच्या दिशेने होत असते. गर्भाशयामध्ये पोचल्यानंतर तेथेच त्याचे रोपण होऊन पुढील वाढ विकास होतो. गर्भाशयातील वाढीच्या काळात भ्रूणास अन्नपुरवठा करण्यासाठी अपरा नावाचा अवयव तयार होतो. फलन झाल्यापासून पुढे साधारणतः नऊ महिन्यांच्या कालावधीमध्ये भ्रूणाची पूर्ण वाढ होते. आता इथे त्यांनी आपल्याला ह्या वाढीच्या विविध अवस्था दाखवलेल्या आहेत. किती आठवड्यामध्ये हा भ्रूण कसा कसा वाढत जातो ते इथे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि छत्तीस आठ आठवडे म्हणजे नऊ महिन्यामध्ये तो याप्रमाणे पूर्णपणे तयार होतो.